पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सव्वीस ऑब्लिक सव्वीस डी एन एस कलम तीनशे चार या गुन्ह्यात फिर्यादी आबासाहेब आसबे, राहणार गोपाळपूर यांनी दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार यांच्या पत्नीचे दागिने हळदी कुंकूसाठी जात असताना सुमारे आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये फिर्यादी यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे फिर्यादीकडून घटनेची संपूर्ण माहिती घेऊन पंढरपूर तालुका पोलिसांनी घटनेच्या दिवशी हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी आलेल्या लोकांकडे विचारपूस करून त्यातून सखोल तपासणी करून मंगळवेढा येथील व्यावसायिक अविनाश वाघमारे, राहणार मंगळवेढा याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर अविनाश वाघमारे, राहणार मंगळवेढा आणि गोपाळपूर येथील त्याचा मित्र यांच्याकडून चोरीस गेलेले सर्व दागिने एकूण आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, एकूण वजन पंचावन्न ग्राम सोन्याचे दागिने काढून दिले. ते पंचायत समक्ष जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील एकूण आठ लाख पंचवीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून गुन्ह्यात चोरीस गेलेल्या सोन्याची शंभर टक्के रिकव्हरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विभावरी रेळेकर, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, एएसआय विजू गायकवाड, पोलीस हवालदार सचिन आटपाडकर, पोलीस हवालदार साळुंखे, बाजीराव काकडे, सागर गवळी, मंगेश रोकडे, विजयकुमार आवटी, अभिमन्यू गरड, चालक पोलीस हवालदार हासन नदाफ, विलास घाडगे यांच्या पथकाने केली आहे.